महाराष्ट्र सरकारने सूक्ष्म सिंचनासाठी एक मोठी मदत जाहीर केली आहे. चला, याबद्दल जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही इतके छान छान कॉमेंट केली, पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला. मी आहे तुम्हाला आठवण करून द्यायला. आणि हो, तुमच्या कॉमेंट्स, लाईक, शेअर व सबस्क्राईब केल्याने एक ऊर्जा मिळते आणि तुमच्यासाठी नवनवीन विषयावर व्हिडिओ घेऊन येत राहील. तर चला मग, आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब बटन दाबा व पुढील घंटीला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे सूचना सर्वांच्या अगोदर मिळेल. धन्यवाद.
तब्बल शंभर कोटी रुपये. हो, एवढा निधी सरकारने शेतकऱ्यांसाठी नुकताच मंजूर केला आहे. हा पैसा खास करून ठिबक आणि तुषार सिंचन प्रणाली बसवण्यासाठी आहे, म्हणजे पाण्याची मोठी बचत होणार. ही सगळी मदत मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश आहे पाणी टंचाई असलेल्या भागात सिंचन पोहोचवणं आणि शेतकऱ्यांना मदत करणं. ही योजना दोन हजार एकोणीसमध्ये काही जिल्ह्यांत सुरू झाली आणि आता संपूर्ण महाराष्ट्रात लागू आहे. या वर्षीच्या एकूण पाचशे कोटींच्या बजेटपैकी चारशे कोटी सूक्ष्म सिंचनासाठी ठेवले आहेत. पण मग हे पैसे शेतकऱ्यांपर्यंत नेमके पोहोचतात कसे? चला तर मग प्रक्रिया समजून घेऊया. शेतकऱ्यांची निवड Maha डीबीटी पोर्टलवर होते आणि अनुदान थेट आधार लिंक्ड खात्यात जमा होतं.
या डिजिटल पद्धतीमुळे सगळं पारदर्शक राहतं आणि महत्त्वाचं म्हणजे मदत वेळेवर पोहोचते.
आता प्रश्न येतो की या पैशांच्या योग्य वापराची जबाबदारी कोणाची आहे? यासाठी काही प्रमुख अधिकारी नेमले आहेत. पुण्यातील कृषी आयुक्त हे नियंत्रक अधिकारी आहेत.
पैसा गरजेनुसारच वापरायचा आणि त्याचा हिशोब सरकारला द्यायचा, असे काही कडक नियम आहेत.
हे सगळं प्रतिथेंब अधिक पीक या राष्ट्रीय ध्येयाला समोर ठेवून केलं जात आहे.
तर मग ही शंभर कोटींची गुंतवणूक प्रतिथेंब अधिक पीक हे ध्येय गाठण्यात यशस्वी ठरेल का?